गासकर सामाजिक संस्था स्थापना 12 जून 2022. सन 2022मध्ये संपन्न झालेल्या बॅसिन कॅथोलिक बँकेच्या संचालकपदाच्या निवडणुकीत उमराळे गास सोपारा परिसरातून अपेक्षित विजय विक्रमी मताधिक्याने मिळवत श्रीयुत सावियो रॉड्रिग्ज संचालकपदी निवडून आले आणि तदनंतर समर्थक तरुण कार्यकर्त्यांनी चर्चा करून मिशन सिद्धीस नेण्यास गासकर सामाजिक संस्थेची स्थापना केली. गत 3 वर्षात संस्थेने आयोजित केलेले उपक्रम. BCCBच्या नवनिर्वाचित अध्यक्ष, उपाध्यक्षांसहित सर्व संचालकांचा सत्कार समारंभ ऑगस्ट 2022ला गास चर्च हॉलमध्ये पार पडला. विविध समित्यांद्वारे अत्यंत सूत्रबद्ध पद्धतीने संपन्न झालेल्या या सत्कार समारंभात अपूर्व उत्साहात आबालवृद्धांनी उपस्थिती दर्शवून सर्व संचालकांना भरभरून शुभेच्छा दिल्या. दिनांक 4 जून 2023 रोजी गासकर सामाजिक संस्था व शेतकरी संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने गास ग्रामपंचायत मैदानावर सामवेदी गीतसंगीत ऑर्केस्ट्रा आयोजित केला गेला. उपस्थित रसिकांनी आपल्या मातीतल्या गीतसंगीताला मनपूर्वक दाद दिली.
दिनांक 13 जुलै व 15 जुलै 2023 रोजी संस्थेने वानताळी क्रॉस मागे ॲडव्होकेट जॉर्ज फर्गोस यांच्या ऑफिसमध्ये आधार कार्ड दुरुस्ती शिबिर आयोजित केले. एकूण 217 लाभार्थ्यांनी आपली कार्ड दुरुस्ती यशस्वीपणे करून घेतली. उपवासकालीन मिशन भेट. गासकर सामाजिक संस्था व वेलंकनी सामाजिक संस्थेच्या वतीने दिनांक 17 मार्च 2024 रोजी शहापूर येथील मुक्तजीवन आश्रम, आसनगाव येथे भेट देऊन रुपये 1,52,000च्या जीवनावश्यक वस्तू संस्थेच्या प्रमुख सिस्टरांकडे सुपूर्द केल्या.
सारखं काहीतरी होतंय या खुमासदार विनोदी नाटकाचं आयोजन गासकर सामाजिक संस्था व आलेलुया स्पोर्ट्स क्लब यांच्या संयुक्त प्रयत्नातून 26 मे 2024 रोजी गासच्या दक्षिणेला स्थित वसई सी फूड्स ग्राउंडवर करण्यात आलं. सदर नाटकाला नाट्यरसिकांचा अभूतपूर्व असा प्रतिसाद लाभला. समाजातील गरजूंना OBC दाखले मिळवून देण्यात सहकार्य करण्याचा संस्थेचा मानस असून आत्तापर्यंत 12 OBC दाखले मिळविण्यात यश मिळालेलं आहे.
रविवार दिनांक 9 मार्च 2025 या दिवशी गास चर्च हॉलमध्ये मोपकर लॅबच्या माध्यमातून रक्त तपासणी शिबिर आयोजित केले. सदर शिबिराचा 312 नागरिकांनी लाभ घेतला.
मिशन भेट 2025. मर्सेस येथील स्टेला कॅन्सर सेंटर व वालिव येथील आशा सदन या दोन्ही ठिकाणी संस्थेच्या दोन स्वतंत्र टीमने उपवासकालीन मिशन भेटी देऊन रुपये 50,000च्या जीवनावश्यक वस्तू प्रमुख सिस्टरांकडे सुपूर्त केल्या.
संस्थेचे प्रमुख आधारस्तंभ ॲडव्होकेट जॉर्ज फर्गोज यांचे वडील गासचे माजी सरपंच सन्माननीय लॉरेन्स बस्त्याव फर्गोज यांनी नुकताच आपला अमृत महोत्सवी वाढदिवस साजरा केला. संस्थेने सदर जाहीर कार्यक्रमात पुढाकार घेऊन नियोजनात सहकार्य केले. तसेच 75व्या वाढदिवसानिमित्त त्यांना मानपत्र व पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. आज दिनांक 31 मे रोजी the Damayanti Damle या बहारदार कौटुंबिक नाटकाचे आयोजन CR Rajani सभागृह, वर्तक कॉलेज येथे संस्था करीत आहे. यासाठी संस्थेचे सुमारे 40 सदस्य गेले महिनाभर अविरत परिश्रम घेत आहेत. सर्व उपस्थित हितचिंतक नाट्यरसिकांचे मनपूर्वक स्वागत. आपलं प्रेम व सहकार्य अखंडपणे संस्थेला लाभेल याची खात्री आहेच. धन्यवाद.